हे नाव घेऊन मोठे गेले तुम्ही आतापर्यंत.
नाव घ्यायचं ना.
ते काय घ्यायचं ते
फक्त भाऊ तुम आगे बढ़ो.
हा सर्वात पहिल्यांदा श्रेय हे ह्या सर्व मायबाप जनतेला आहे. त्यांनी मतरूपी आशीर्वाद मला दिले, त्यामुळे हा विजय निश्चित झाला. आमच्या देशाचे लाडके पंतप्रधान, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास आहे की गेली 11 वर्ष ज्या पद्धतीने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाची प्रगती होते, तसंच महायुतीचे जे सरकार आहे, देवेंद्र भाऊ फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी जे सर्वसामान्यांना आधार देण्याच्या आणि राज्य विकास करण्याचा जो सपाटा लावलाय, त्याला सुद्धा जनतेने आशीर्वाद दिलेला आहे. मोदी साहेब, महायुती आणि कसब्यात आम्ही जे केलेलं काम, माझ्या समवेत शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचे 18 महिने सातत्याने समाजासमोर जाऊन समाजाचे प्रश्न सोडवण्याचा जो सपाटा लावला, त्यामुळे जनतेचा विश्वास आम्ही संपादित करू शकलो आणि जनतेचा आशीर्वाद आम्हाला मिळाला.
लाडक्या बहिणींनी सगळ्या राज्यभर मोठं मतदान केलेलं दिसतंय.
हो, आम्ही सांगितलं की तुम्हाला, ह्या महायुतीने जो सर्वसामान्यांना आधार दिला, त्या आधाराला त्यांनी चांगल्या दिशेने प्रतिसाद दिलेला आहे.